मराठी माणसासाठी सुरू केलेली संघटना हिंदुत्वाच्या अजेंड्यावर आली. हिंदुत्वाची व्याख्या काय ते माननीय उद्धवजी आपल्याला वेगवेगळ्या सभेत सांगतात, मी वेगळ्यानं काही सांगायला नको. जे काही आमच्या अंगावर आले त्यांच्या अंगावर जाण्याच्या पेक्षा बाबा काय शिवसैनिक आहे, काय shivsena आहे, ही महाविकास आघाडी कशा रूपाने येईल ते आपल्याला मला असं वाटतं की 4 जूनला निकालातनं दिसून येईल. न भूतो न भविष्यती असे निकाल अभिप्रेत आहेत आणि मला असं वाटतं की ते आमच्या लाभात असले पाहिजे. जे काही चाललंय ते लोकांना कोणाला आवडत नाही.
नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी dindori या मतदारसंघामध्ये आलेलो आहे आणि माझ्यासोबत आहेत माजी आमदार anil kadam साहेब. anil kadam साहेब हे shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे आमदार आहेत. साहेब, काही म्हणजे साधारण 1-1.5 वर्षापूर्वी shivsena फुटली, तर तुम्हाला काय वाटतं की असं पूर्वी महाराष्ट्राच्या राजकारणात असं कधी दिसलं नव्हतं, तर ही जी shivsena फुटली गेली, जी बाळासाहेब ठाकरेंनी स्थापन केलेली होती आणि बाळासाहेबांचा मुलगा उद्धवसाहेब ठाकरे यांचं सरकार पाडलं गेलं, तर तुमच्या मनात काय भावना आहे एक सच्चा shivsena?
महाराष्ट्रामध्ये shivsena प्रमुखांनी मराठी माणसासाठी सुरू केलेली संघटना हिंदुत्वाच्या अजेंड्यावर आली. हिंदुत्वाची व्याख्या काय ते माननीय उद्धवजी आपल्याला वेगवेगळ्या सभेत सांगतात, मी वेगळ्यानं काही सांगायला नको. ज्या माणसानं मराठी माणसाला मूल्य दिलं, प्राधान्य दिलं, मुंबईपासून एखादी शाखा सुरू करण्यापासून 60 वर्ष 6 दशकं ज्या माणसाने अधिराज्य गाजवलं, मराठी याचा अर्थ महाराष्ट्रातला प्रत्येक नागरिक याचाच प्रथम खुलासा करतो. आणि ज्यांचं बोट धरून सत्ताधारी महाराष्ट्रामध्ये आले, सत्ताधीश झाले आणि सत्ता प्राप्त केल्यानंतर ज्या बाळासाहेब ठाकरे साहेबांनी shivsena उभी केली, मी तर असं म्हणेल की आमच्या आईच्या पदराला हात घालण्याचं पाप जे झालं त्याच्यामुळेच आम्ही खऱ्या अर्थानं सामान्य शिवसैनिक हे अत्यंत म्हणजे ज्याला आपण म्हणूया की प्रचंड त्रस्त कष्ट झाले आम्हाला, अत्यंत वेदना झाल्या की जी गोष्ट आम्हाला कधी अभिप्रेत नव्हती, ज्या शिवसेनेचं बोट धरून आज महाराष्ट्रात आणि भारतात जे सत्ताधीश झाले त्या सत्ताधीशांनी अशा पद्धतीनं आमच्या पक्षाच्या आमच्या आईचे तुकडे करण्याचं जे काही पातक उचललंय त्याच्याचमुळे आमचा हा सामान्य शिवसैनिक मराठी माणूस हा पेटून उठलेला आहे आणि मग तो आता लढतोय.
सर, हे ED, CBI, income tax याचा एक धाक दाखवला जातो, तर त्याविषयी तुम्हालाही काही अनुभव आला होता का?
मला वैयक्तिक काही अनुभव आला नाही. मी फाटका माणूस आहे, फाटका शिवसैनिक आहे. भविष्यात आला तर आम्ही त्याला सामना करूया. मला असं वाटतं की हे ED CBI हे सगळ्यांना भारतातल्या जनतेला माहिती आहे.
तुमच्यातले जे बरेचसे सहकारी गेले 40 आमदार गेले, काही खासदार गेले त्यांचे.
बघा, आता त्याच्याबद्दल मी काही बोलू इच्छित नाही. मी माननीय उद्धवजींचा एक प्रामाणिक शिवसैनिक आहे, त्यामुळे आज आमच्या इज्जतीवरती जो हात घातला मी त्याला थेट इज्जत म्हणेन. आणि ती जी सल आमच्या ह्या सामान्य शिवसैनिकांमध्ये, मराठी जनतेमध्ये ती इतकी तीव्र आहे की खऱ्या अर्थानं आता शिवसैनिक काय आहेत याच्या संदर्भातला मला असं वाटतं की महाराष्ट्राला कळेल आणि ज्यांना कळलं अपेक्षित आहे त्यांना कळेल.
सर, भाजपकडून प्रचार केला जातोय की अबकी बार 400 पार आणि नरेंद्र मोदींना आपल्याला तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवायचं.
बघा, अबकी बार 400 पार याच्यावर बोलण्या इतपत मी काही राष्ट्रीय नेता नाही आहे, परंतु एक कार्यकर्त्या दशेपासून ही जी काही उभा असलेली माझ्यासोबतची सगळी मंडळी आहे, बालपणापासून शिवसैनिक असलेले सर्व माझे सहकारी आहेत. नाममात्र मी त्यांचा गाडीवान आहे, मी काही नेता बिता नाही. पण कार्यकर्ता म्हणून 2009ची निवडणूक dindori मतदारसंघाची असेल, 14ची असेल आणि 19ची असेल, या तिन्ही निवडणुकांमध्ये ज्या ठिकाणी सत्ताधाऱ्यांचे बूथ लागणं अपेक्षित नव्हतं अशा ठिकाणी आमच्या वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसैनिकांनी, आदरणीय उद्धवजींच्या शिवसैनिकांनी, ठाकरे कुटुंबियांच्या शिवसैनिकांनी हे बूथ गावगाव लावले आणि या तिन्ही मागच्या लोकसभेच्या निवडणुका या शिवसैनिकांनी अंगावर घेतल्या. त्याच पद्धतीची आजची निवडणूक तो अंगावर घेऊन जे काही आमच्या अंगावर आले त्यांच्या अंगावर जाण्याच्या पेक्षा बाबा काय शिवसैनिक आहे, काय shivsena आहे, ही महाविकास आघाडी कशा रूपाने येईल ते आपल्याला मला असं वाटतं की 4 जूनला निकालातनं दिसून येईल.
भाजपची जे सध्याची जो हे दिसते, स्ट्रॅटेजी दिसते किंवा त्यांचे कारस्थानं दिसत आहेत की shivsena फोडली, शरद पवारांचा पक्ष फोडला, तर त्या अशा उपद्व्यापांमुळे आपले मराठी माणसाचे पक्ष संपतील असं वाटतंय का तुम्हाला?
बघा, मला असं वाटतं की कुठलाही पक्ष, कुठलाही राजकीय नेता कधी संपत नाही. महाराष्ट्रात नव्हे, देशात नव्हे, जगापार ज्यांची ख्याती होती असे वंदनीय शिवसेना प्रमुखांची shivsena, ज्यांनी 60 दशकं मराठी माणसावर अधिराज्य केले असे शरद पवार साहेब कृषी खात्यापासून महाराष्ट्राचे एक नेते, जरी आम्ही वेगवेगळ्या टप्प्यावर काम करत असू परंतु एक सन्माननीय दोन नेत्यांची पवार साहेबांची हयात असताना ही अवस्था केली आणि वंदनीय शिवसेना प्रमुखांचा आधार घेऊन मोठ्या झालेल्या माणसांनी त्यांच्या पश्चात त्यांचे पुत्र आमचे नेते आदरणीय उद्धवजींची जी काही अवस्था या पद्धतीने केली, मला असं वाटतं की जी काही विधानं आपल्याला तुम्हाला 2-4 दिवसापासून ऐकायला मिळत आहेत आणि माननीय उद्धवजींनी आणि शरद पवार साहेबांनी आम्हाला सहकार्य करावं, मला असं वाटतं याच्यातच सगळं प्रतिबिंबित होतंय असं मला कार्यकर्ता म्हणून वाटतं.
सर, तुम्ही बाळासाहेब ठाकरेंचा उल्लेख केला, मला जुनी गोष्ट आठवली की अटल बिहारी वाजपेयींना narendra modi गुजरातच्या मुख्यमंत्री पदावर नको होते आणि त्यांनी अडवाणी आणि प्रमोद महाजन.
बघा, हे खूप राष्ट्रीय मुद्दे, मला असं वाटतं की हे सगळ्या भारताला माहिती आहे, त्याच्यावर मी काही भाष्य करू इच्छित नाही. मोठे नेते, मी कार्यकर्ता आहे.
सर, तुम्ही आता dindori मतदारसंघामध्ये प्रचार करतायत, राष्ट्रवादीचा उमेदवार आहे तुमच्यासोबत, तुम्हाला प्रचार करत असताना काय गोष्टी आढळतात?
मला प्रचार करत असताना जसं आज आम्ही 50च्या टप्प्यावर आहोत, कार्यकर्ता म्हणून इथली प्रत्येक माणसं गेली 25, 30, 30 वर्ष लोकशाहीमध्ये काम करणारी कार्यकर्ते आहेत. मला फार वेगळा अंडर करंट वाटतो की न भूतो न भविष्यती असे निकाल अभिप्रेत आहेत आणि मला असं वाटतं की ते आमच्या लाभात असले पाहिजे.
अच्छा,
जे काही चाललंय ते लोकांना कोणाला आवडत नाही सगळंच.
आपला राष्ट्रवादीचा उमेदवार आणि बीजेपीचा उमेदवार दोघे समोरासमोर आहेत, तर दोघांची वैशिष्ट्ये काय वाटतात?
वैशिष्ट्य काही नाही, भगरे सर हे एका शिक्षण संस्थेमध्ये शिक्षक आहेत, ते आमच्या शेजारी पिंपळगाव बसवंतचे रहिवासी आहेत. लर्नेड माणूस आहे, ज्यांनी डॉक्टर घडवले, ज्यांनी इंजिनियर घडवले, ज्यांनी अनेक विद्यार्थी घडवले, अशा घडवणारा जो काही आकार देत असतो मातीला, त्या पद्धतीने आकार देणारा एक उत्तम एक उच्च शिक्षा विभूषित ते शिक्षक आहेत आणि चांगली आहेत त्यांची.
धन्यवाद सर, तुम्ही या प्रचाराच्या एवढ्या सगळ्या रणधुमाळीतून आम्हाला वेळ काढून दिला आणि आमच्याशी बोललात, याबद्दल धन्यवाद.
बोला रामकृष्ण हरी. उद्धव साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं,
शरद पवार साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
महाविकास आघाडीचा.
विजय असो.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.